रोहित पवारांनी व्हिडिओ शेअर करताच कारवाई झाली आहे. पीडीसीसी बँकेच्या मॅनेजरसह गुन्हा दाखल झालाय. मतदानासाठी पैशांचं वाटप केलं जात आहे, रोहित पवार यांच्याकडून आरोप करण्यात आलाय. व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. या व्हिडिओ शेअर केल्यानंतर कारवाई करण्यात आली आहे. पीडीसीसी बँकेवर आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
40 ते 50 लोक त्या ब्रांचमध्ये, त्या बँकेमध्ये, डायरेक्टर ऑफिसमध्ये ये जा तिथं करत होते. आता जेव्हा आम्हाला सीसीटीव्ही फुटेज मिळेल, त्या बाबतीत त्यांच्या हातात पैसा होता का, पैशाचं डिस्ट्रीब्युशन ते करत होते का, हे कुठेतरी आम्हाला तिथं कळेल. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर याच्यात कुठेतरी आम्हाला असं वाटतं 120 बी म्हणजे 120 ब या कलमाअंतर्गत, IPC 120 ब क्रिमिनल कॉन्स्पिरसी याच्या अंतर्गत तिथं कारवाई व्हायला पाहिजे.